तर नमस्कार सगळ्यांना, कसे बरे का? तर आज आम्ही करणार आहे गुलाबजामुन.
तुला देणारच नाही फक्त.
माझा फेवरेट पदार्थ म्हणजे गुलाबजामुन है ना?
तर आपण गुलाबजामुन आज ब्रेडचं बनवणार आहे बघा.
हां.
तर ह्याच्यासाठी एक वीसवाला ब्रेड आणलाय मी.
हम्म.
तर ह्याच्या साईड येते ना आपण कापून घेऊया सगळ्या अशा, ती काढून घ्या सगळं बाजूला. छान लागते ते बरं का गुलाबजामुन. आम्ही तर विकतच खाल्लेलं आहे, ब्रेडचं काय कधी केलं नव्हतं. आपण पुढे आणूनच बनवायचं. असं सगळं कापून घेऊया आणि तोवर आपण इकडं काय करूया, पाक ठेवूया तयार करायसाठी पाक करूया आपण. चला असंच ना सगळं आपण कापून घेऊया, ह्याच्यात टाकूया.
ओके.
आपल्याला ह्याच्यासाठी लागणार आहे दूध आणि पाकात टाकायला विलायची आणि साखर.
हम्म.
तर चला पहिला तर आपण पाक करून घेऊया आधी.
तर आपण अशा प्रकारे सगळं ब्रेड असं कापून घेतलेलं आहे तर
तर इथे एक वाटी मी साखर घेतली आहे बघा, एक सपाट थोडीशी कमीच आहे.
हम्म.
तर त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे.
म्हणजे जेवढी साखर तेवढं पाणी.
तर आपण हे पाक करायला ठेवूया तोवर ह्याच्यावर, तोवर ती मळून घेऊया.
हम्म.
तर वेलदुडा थोडंसं वेलदुडा पण टाकायचं त्याच्यात दोन.
काय? हां.
चला ह्याच्यात मी काय केलंय, वेलदुडं बारीक करून घेतले ते टरपाले साईड बघा, ती पण टाकून घेऊया आपण ह्याच्यातला.
हम्म.
आणि बारीक ह्याच्यावर आपण एक पाक करायला ठेवूया. आणि ब्रेड आहे ना ते बारीक केलेलं ते आपण मळून घेऊया दूध टाकून आता.
हां. दूध
हम्म दूध टाकून आपण मळून घेऊया की आता की
हे टाकू नको, ती लई होईल.
काय मग यात लागणारच आहे दूध आता.
त्याच्या गोळ्या बनणार नाहीत की परत असं म्हणायचं.
बनते त्या गोळ्या कशा बनत नसते त्या,
आणखीन एक
चांगला मळून घेतल्या सगळं बनतं या.
आहे ना?
तुम्हाला खायच तेवढं येतं या.
हां.
बघ एवढ्यातच झालं, तेवढं दूध राहिलं शिल्लक मांजरासाठी.
माझा लय आमचं हावरा आहे सगळ्यात, त्याला दूध लय आवडतं आणि झोपायला एक.
हम्म
बस झालं, लय टाकू नको, पातळ होईल ती.
काय नाही टाकत,
आपण त्यात तूप पण टाकून घेऊया.
हे हाताला चिटकुनी म्हणून टाकलंय मी थोडस, गोळ्या करताना लागू नये म्हणून.
आज झालं काय?
हम्म चला आता याचा गोळा झालाय तयार. आपण आता तेल गरम करायला ठेवूया.
आ पक्का टाकायचंय ना आता?
इडी बिडी आहे काय लगेच पाका टाकते काय त्याला? ही लागायचं ना, तळावं लागायचं त्या गोळ्या.
अरे देवा, मी म्हणते पक्का टाकायचं आता लगेच. झालं की हा झालं गुलाबजामुन तयार. पक्का टाकलं की.
कसं डोकं आहे बघितलं का?
आ, कोणी कधी बघितलं गुलाबजामुन करताना? दिवाळीत असलं पाहिजे की तर.
खाताना कळतं का तेवढं? खाताना हे करायचं.
हा खाताना एक नंबर लागतं या.
तेल गरम करायला ठेवते आता इकडे मी.
तर हा का आपण अशा छोट्या छोट्या गोळ्या करून घेतले ते. तेल तापलं या, टाकून घेऊया. एकाच याला एकाच ह्याला सोडून वेगवेगळ्या साईडला सोडून वरनं टाकी सोड असं.
हम्म तसं बसतं होय.
माझी स्टाईल दाखव तुला सोडायची. मग टाक पटपटा व्हायचं आता.
तिथं वर पाक बघू तिकडं झालाय का?
झाला असेल की आता.
नाही अजून झाला नाही, अजून झाला नाही.
किती वेळ होतोय? नाहीये. किती वेळ होतोय पाक? असला पाक काय पाक होतोय का नेमकं काय होतंय या?
छान लाल रंगाबर सगळं भाजून घ्यायचं आपण आता हे.
त्यापेक्षा लाल कलरच टाकायचा की, हाय ना?
तुझ्यासारखं ऐकल्यावर सगळं तशीच करते का मी.
म्हणजे लाल लाल तरी होईल.
तर चला बघा, हे लालसर ह्याच्यावर भाजून झालं, काढून घेऊया बाजूला आपण आता ही.
आहा काय भारी भाजले हा. आताच तोंडाला पाणी सुटायला लागलंय.
तुला नाहीच पण तुला देणारच नाही पण मी.
चला इकडे दुसरं करून घेतले, लगेच टाकून घ्यायचं पड्डेशे.
ती पण आता तळून घेऊया आपण बाजूला सगळं.
हा असं बघा गुलाबजामुन भाजून घेतले.
या लागलाय का ना वास चांगला?
हा
चला आपला इकडं पाक तयार झालाय, आपण आता ह्याला बंद करून घेऊया आता.
हे भाजतंय का नाही?
भाजतंय की चांगलं तर भाजलं पाहिजे, का कच्चं ठेवते का मग?
भाजतंय. हा ही पण बरोबर आहे. भाजलं का नाही आता? भाजले भाजले.
चला आता ही पण भाजून झाले, ह्याला पण आपण बाजूला काढून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. आताच केलायच बंद मी. चला एका वीसवाल्या ब्रेडच्या ह्याच्यात बघा एवढे गुलाबजामुन होते ती. एवढी म्हणलं तर असतेली वीसशे, ठीक आहे नाही, वीस पंचवीस असतेली.
हम्म त्यातलं वीस मधलं एक मी खाल्लं.
तर आता हे थोडासा पाक गार होऊ द्यायचा आपण.
हम्म
गाराट पाक झाला की आपण त्यात टाकून घेऊया.
हा आपला पाक झालाय आता गार.
चला थोडासा आता गार झालाय पाक, तर आपण ही बनवलेलं गुलाबजामुन आहे ना ह्याच्यात टाकून घेऊया आता.
हम्म टाक की मग.
टाकू का?
गेलं गुलाबजामुन त्यात.
आणि ह्याला एक तासाभरासाठी असंच ठेवून देऊया, म्हणजे पाक मुरून जाईल ह्याच्यात मग.
हा हम्म एक तास झालेला आहे. असं मस्त असं गुलाबजामुन भिजलेलं आहे ह्याच्यात. तर आता आपण ना
चला आपण ह्याच्यात घेऊन बघूया.
हां
एवढं घेते मी. हा
हम्म, हम्म, हम्म. पाक.
हा
वा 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 वा.
छान असं बघा गुलाबजामुन झालंय. हो का, आतमध्ये पाक पण गेलाय, छान असा पाक गेलाय बघा. आणि छान असं दुकानात असल्यासारखं झालंय या.
दुकानात असलंच असतंय काय की. हम्म.
तर एक खाऊन बघते आता मी.
छान दिसतंय मला इथनं.
आता ही बाजूला साईडला घेऊया आणि एक चमचा भरवूनच घेऊया इकडं, म्हणजे आता वातावरण करायला नको. एकच नंबर. आपण
दुकानात खातो का?
कसं खातो ना तसं गुलाबजामुन झालं ते.
फक्त की त्यात पाक नसतो, ह्याच्यात पाक आहे.
मी पाक ठेवलाय, छान झालं बघा गुलाबजामुन.
हां.
तुम्ही पण करून बघा. आणि आमची गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट सांगा. आवडलं तर लाईक करत जावा, फॉलो करत जावा आणि कमेंट करून सांगत जावा.
आणि कमेंट करत जावा. हां, तर चला.
आमच्याकडून काय काय चुकी होते त्या ती पण आम्ही सुधारण्याची सुधरू, हे का नाही.
हं.
तर चला आमची गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली,
आम्हाला नक्की कमेंट करून सांगायचं. चला टाटा, बाय बाय.
बाय.